तरी दु- तरी दुर्वी गई पाहुणी आमने घर ना दुर्वे हा आणि ललित बी घ्या आणि ते पप्पा बडा पाहुणा सारा लय ना पिंपनेरने आता. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज खूप दिवस नंतर, म्हणजे आठ दहा दिवस होई तर अजूनपर्यंत ब्लॉग टाकेल नाही. तर अहो आपला खूप दिवस नंतर पहिला ब्लॉग, तर आपला ब्लॉग नक्की देखा. आजी राहणार पाहुणा, तर आम्ही पिंपनेर जाय राहणार, साडूशी राहणार.
समझ रहे हो?
तर चला बरं, बाजार वगैरे करी येऊ काहीतरी आणि पिंपनेर जाऊ. आणि आता त्या निघेलत तर एक तास तर त्या लागेल. तर चला आटली निघ बरं, ब्लॉग कंटिन्यू देखा. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, चला बरं निघ. तरी मित्रमंडळी, मॅडम सुधी राहिनी देखा, ती बी बसली आता गाडीवर आणि आता दोन्ही जण जाय राहणार. तरी मित्रमंडळी, बल्ला ना मधला रस्ता आता एकदम भारी होई घ्या बी. बटा रस्ता बनी जाईल, फक्त डांबरना फवारा बाकी येवरनी. देखा, जागा जागावर अजून काम चालूच आहे. तरी अहो समोर कांदा मार्केट आहे आणि अटली पुढं अजून रस्ता बनाना बाकी. तरी मित्रमंडळी, आता पोचलो आम्ही पिंपनेर. तरी आता आम्ही पिंपनेर मग पोशी जायलो इथं आणि साडूसनी टाकले पोशी, तिला आठ कपडा लिहि राहिना अड दुकान मग.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
चला बरं, कपडा लेवायला जाऊ. आम्ही मॅडम कपडा लिहि राही ना आता. तर या ड्रेस काढले आता पोरणे करता लावलेस का? तरी हा दुकान मस्त कपडा राहता, परवडती नशा. तरी हा कपडा चॉईस करेल आम्ही. तरी आता आमना कपडा बिपडा लेवा घेत, आता सगळं बाजार करायला जायचं. आणि भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला लेवा घ्या आता आमना. आता बोरा लिहि राहणार. तर चला आता भाजीपाला मार्केटमध्ये बोरा वगैरे लिहिलं मस्त गोड गोड खावायला टाइमपास. आणि द्राक्षसुद्धा घेत आता बाजारमा. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पाव लिहिलेचं मस्त अर्धा किलो गोड पाव, तर एकदम भारी पाव होत आणि मस्त लागता. तरी आमना पाव बिव लिहाय घेत आता. आता पाव नाहीला गेलो तर पुढं, तर आता जायचं ते साप. मंडळी, आता आटली आम्ही पनीर वगैरे लिहिलेचं. तरी आता आम्ही पनीर वगैरे लिहिलेचं मस्त अर्धा किलो फ्रेश पनीर. तर मस्त आम्ही अर्धा किलो पनीर लिहिली ना. आणि आम्ही काय मग दुकान यायचं आमना काकाने दुकान आहो स्पेशल बट्या वस्तू भेटतील पनीरना विषय आणि दूध बीध. तरी आता राहायचं बाजार गुरुदत्त सुपर मार्केटमध्ये लिहिलं काय राहिलं ते. तरी एक श्रीखंड लिहिलं, श्रीखंड डबा एक सोनू. तर मस्त तांदूळ लिहिले, खिचडी बिचडी बनाडाला सकाळ. तरी मित्रमंडळी, आमना बाजार बिजार होई घ्या आणि पुढं पाहुणा पक्का वाट देखील राहणार. तर चला आता पटकन निघू. का मित्रमंडळी, कवना पाहुणा वाट देखील राहणार, तर आम्ही बाजार करी राहणार. हा ललित ये घ्या पाहुणा. तरी चला आता पाहुणा भेट घ्या आणि आता निघ आता घर. तरी दुर्वी गई पाहुणी आमने घर ना दुर्वे हा आणि ललित बी घ्या आणि ते पप्पा बडा पाहुणा सारा लय ना पिंपनेरने आता. तरी आता आमनी माझी तयारी चालू, खिचडी बनाडेल स्पेशल. तरी आमनी मंडळी जेवणला पैसे काही पाहुणी मंडळी दुपारना.
आणि दुर्वे मोबाईल देखी राहिनी. ऐ देखा दुर्वे, ऐ बाबर देखा बी नाही हो. तरी मित्रमंडळी, आता जेवणला बसणार तर जेवणला व खिचडी, अं, बटाटा आणि भाजी, चपाती, कांदा आणि सोनपापडी. तर चला मित्रमंडळी जेवायला आता. तरी मित्रमंडळी, दुपारना जेवण वगैरे वय घ्या आणि आता मॅडम भांडा कशी राहिनी आणि आता पाहुणा आमना आराम करायनात. तर या देखा आमना पाहुणाचा आराम चालू ना, आराम करायनीस. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना साडेसात वाजे ग्यात आणि आता आमना स्वयंपाकना कार्यक्रम सुरू आहे घ्या. आमने दुर्वी आहे देखा खिचडी खावायला बशी जायला, तिला भूक लाग गई. भूक लागणे बाई? हां, अरे बापरे. मग तर तिला भूक लाग गई, बशी गई ती. आणि दक्ष अभ्यास कराय ना आणि मग ललित मोबाईल देखी राय ना. तरी मित्रमंडळी, थोडंसं भात खायचो आणि मसाला तयार होई राय ना पनीरसाठी, पनीर भाजी, मटर पनीर आणि मग मटरच शिजी घ्या त्या बी. तरी मित्रमंडळी, पनीरची भाजी आपली तयार होई गई आणि आता पूर्ण मसाला ग्रेव्ही वगैरे होई जाईल. आता फक्त पनीर सोडा ना बाकी. आणि अंग गरमागरम चपात्या पनीर राहण्यात आणि मग भात शिजी घ्या ना मस्त. तरी मित्रमंडळी, आम्ही मॅडम एकदम भारी पनीर बनाड सुपर शिकी जाईल.
Oh my God! Wow!
आणि आता ते मग आम्ही बटर टाकूस मस्त सुपर. तरी मित्रमंडळी, आम्ही पनीर लयल मस्तपैकी अर्धा किलो पनीर आणि आता मस्त ग्रेव्ही मग टाकूस आणि आता जेवणला बसूस थोडं वेळ मग. तर आता लहान लहान खांडा करेल मस्त. तरी आमना पनीर टाकाय राहणार आता भाजी मग. हे देखा, बटर मग मस्त फ्राय कर देतात आणि आता पनीर टाकाय घेत. आमनी भाजी तयार होई गई आता. तरी मित्रमंडळी, आता आमना जेवण कंप्लीट होई गया तयार आणि आता आम्ही जेवणला बशी राहणार. तर ललित आणि आमना या दक्षू आणि आई बयो, आता आम्ही जेवणला बसूस ना. बयो, जेवण करशील ना? हां हां, तर जेवण करा करते बी. तर चला बरं, आता बस आम्ही जेवणला बटा जण. देखा तांब्या वगैरे ठेवाय घ्यात आणि लई राहणार आता तिकडनी बठवायस नाही अठ. तर मित्रमंडळी, देखा आपली पनीरनी भाजी एकदम चकाचक. आता श्रीखंड बी लय आणि गुलाबजामुन आणि आता टाकज ये मग. तरी मित्रमंडळी, आता आम्ही जेवणला बशीर व्हायचं आणि जेवण मग पनीरनी भाजी, श्रीखंड, पोळी आणि गुलाबजामुन असे आमना पदार्थ.
अभी मजा आएगा ना भिडू.
आणि बट्टी मंडळी आता जेवणला बसेल. हे देखा, जेवणला बशी घ्या. तरी चला मित्रमंडळी, बट्टी मंडळी बशी जाईल आम आमनी जेवायला, तर तुम्ही बिया जेवायला. तरी मित्रमंडळी, रातना वाजणार दहा आणि आमना जेवण वगैरे होई घ्या. तरी कशा वाटणार व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.